सोलापुरात भारतीय जनता पार्टीने आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर केली. या उमेदवारीला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा व सोलापूरकरांचा प्रचंड विरोध असून स्थानिक नेतृत्वाने तसेच सोलापूरकरांनी कार्यकर्त्यांनी सोलापूरला स्थानिक उमेदवार द्यावा अशी मागणी वारंवार केली असताना सुद्धा अखेर परकाच उमेदवार दिला. भविष्यात सोलापूर लोकसभा निवडणुकीत विजयी होणारी भाजपची जागा पराभूत होऊ शकते. म्हणूनच कार्यकर्त्यांच्या व सोलापूरकरांच्या आग्रहास्तव उमेदवार बदलावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार दिलीप शिंदे यांनी नरेंद्र मोदी, अमित शहा व देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. उमेदवार बदला नाही तर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी दाखल करावी लागणार आहे. यासाठी 1 एप्रिल 2024 रोजी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आशीर्वाद कॉम्प्लेक्स, 7 रस्ता, सोलापूर येथे दिलीप शिंदे यांच्या कार्यालयात सकाळी 11 वाजता आयोजित केली आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे.
तेच सांगालो मी, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, या षडयंत्रामागाची कोण कोण आहे आहे म्हणून
पण असं षडयंत्र आहे का? म्हणजे प्रणितींचा विजय व्हावा म्हणून असा बाहेरचा उमेदवार दिला गेला.
व्हावा म्हणून काही टीम काम केलेले आहेत आणि सरळ मार्ग व्हावा. एक उमेदवारी दाखल केल्यानंतर एक फटाकडे उडवलेली, निरुत्साहाचं वातावरण आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. काल तुम्ही दिवसभरामध्ये तुम्ही काय सोलापूरच्या स्थानिक आयुष्यभर तुम्ही पत्रकारितेमध्ये सगळं बघितलेलं आहे, एका तर मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये फटाकडे उडाले का?
नाही, आचारसंहितेमुळे खर्च वाढला दोन.
आचारसंहिते नाही, आपल्या आतापर्यंतच्या कालावधीमध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जल्लोष करण्यात आलेले आहे आतापर्यंत पार्टीच्या कार्यालयासमोर, तालुक्या त्या त्या जिल्ह्यामध्ये नेते
गाडीचे हॉर्न वाजवत फिरले की
नाही
फटाक्याच्या वर आवाज होता त्याच्यावर.
म्हणजे एखादे म्हणजे निरुत्साह साहेब, मला एकच सांगायचं आहे, पार्टीच्या कार्यालय सगळीकडे निरुत्साह आहे.
ठीक आहे, चला आपण ही बातमी देऊ आपण. तो हा.
मला काल 150-200 लोकांचे फोन आले, त्यांचं एकच म्हणणं आहे की शिंदे तुम्ही ना आपला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.